नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे गुणधर्म पाहणार आहोत, ते लक्षात ठेवायचे म्हणजे आपल्याला अभ्यास करताना सोपं जातं. तर एक्स अक्षावरील एक्स आणि वाय अक्षावरच्या संदर्भात आहेत. एक्स अक्षावरील प्रत्येक बिंदूचा वाय निर्देशक शून्य असतो. हा झाला पहिला गुणधर्म. एक्स अक्षावरील प्रत्येक बिंदूचा वाय निर्देशक कसा असतो? शून्य, झिरो. दुसरा गुणधर्म, वाय अक्षावरील प्रत्येक बिंदूचा एक्स निर्देशक शून्य असतो. वाय अक्षावरील प्रत्येक बिंदूचा एक्स निर्देशक शून्य असतो. हा दुसरा गुणधर्म. तिसरा गुणधर्म, आरंभ बिंदूचे निर्देशक 0, 0 असतात. जो आरंभ बिंदू आहे त्यांचे निर्देशक किती असतात? 0, 0. तर हे काही महत्त्वाचे गुणधर्म लक्षात ठेवायचे आहेत, हे तुम्हाला उदाहरण सोडवताना वापरावे लागतात. तर एक्स अक्षावरचा प्रत्येक बिंदूचा, एक्स अक्षावरच्या प्रत्येक बिंदूचा वाय निर्देशक शून्य असतो, झिरो असतो. वाय अक्षावरील प्रत्येक बिंदूचा एक्स निर्देशक शून्य असतो आणि आरंभ बिंदूचे निर्देशक 0, 0 असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बेसिक गणित पाहिलं आणि महत्त्वाच्या गोष्टी ज्या उदाहरणं सोडवताना आपल्याला कामी येतात हे आपण पाहिलेलं आहे. पुन्हा आपण इयत्ता दहावीचा गणित भाग 1चा पहिला धडा पाहिलेला आहे. त्यामधले सराव संच 1, सराव संच 2, 3 आणि 4 की यामधले महत्त्वाचे उदाहरणं पाहिलेले आहेत. तर हा व्हिडिओ पाहून सर्वांनी रोज अभ्यास करायचा आहे, प्रॅक्टिस करायची आहे. तर आपण संख्यांचे वर्गही पाहिले, संख्यांचे घन पाहिले, अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, ज्या गणितामध्ये बेसिक गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण पाहिलेल्या आहेत. फक्त आता तुम्ही याचा सराव करायचा, रोजचे व्हिडिओ पाहायचे आणि या सर्वचा सराव करायचा. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही अडचण असेल तुम्हाला गणित सोडवताना तर मला कमेंट करून सांगा. तर आपण आज गुणधर्म पाहिले की जे महत्त्वाचे आपल्याला निर्देशक भूमितीमध्ये वापरावे लागतात. धन्यवाद.